बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
रविवारी झालेली गोवा आयर्नमॅन 70.3 ही दमश्वासाची परीक्षा घेणारी स्पर्धा दिलेल्या वेळेत पूर्ण करून कुडाळच्या प्रमोद भोगटे यांनी 45 ते 49 या वयोगटात उल्लेखनीय यश मिळवलंय. देश विदेशातून सुमारे 1500 स्पर्धक सहभागी झालेल्या या स्पर्धेत 1.9 किलोमीटर स्विमिंग, 90 किलोमीटर सायकलिंग आणि 21 किलोमीटर रनिंग अशी सुमारे 113 किलोमीटरची स्पर्धा प्रमोद भोगटे यांनी दिलेल्या वेळेत पूर्ण केली. 8.5 तासात हे अंतर पूर्ण करायचं असतं. प्रमोद यांना हे अंतर पूर्ण करण्यासाठी 8 तास 25 मिनिटं लागली. अशा प्रकारची स्पर्धा पूर्ण करणारे प्रमोद भोगटे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले पहिले स्पर्धक ठरले आहेत. आज कुडाळमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत सिंधुदुर्ग सायकल क्लबच्या वतीनं ही माहिती देण्यात आली. या स्पर्धेत 31 देशातले स्पर्धक सहभागी झाले होते. 1500 स्पर्धकांपैकी फक्त 684 स्पर्धकांनी स्पर्धा दिलेल्या वेळेत पूर्ण केली, अशी माहिती गजानन कांदळगावकर, प्रमोद भोगटे आणि रुपेश तेली यांनी दिली. यावेळी शिवप्रसाद राणे, डॉक्टर बापू परब, प्रथमेश सावंत, रोहन कोरगावकर, केदार भाट, सचिन मदने उपस्थित होते. पाहुयात.
आयर्नमॅन स्पर्धा ही पूर्ण जगात होते आणि गोव्यामध्ये 70.3 आयर्नमॅन गोवा आयर्नमॅन या नावाने होते. आयर्नमॅन स्पर्धा म्हणजे काय, तर त्याच्यात स्विमिंग, सायकलिंग आणि रनिंग हे तिन्ही कॅटेगरी ॲड केल्या जातात आणि त्या दिलेल्या वेळेमध्ये त्या पूर्ण करायच्या. म्हणजे कालची जी प्रमोदने ज्याच्यामध्ये यश मिळवलं त्या कॅटेगरीमध्ये 1.900 म्हणजे जवळपास 2 किलोमीटर स्विमिंग होतं समुद्रामध्ये. त्याच्यानंतर सायकलिंग होतं 90 किलोमीटरचं आणि 21 किलोमीटरचं रनिंग होतं आणि तिन्ही स्पोर्ट्स 8.5 तासाच्या दिलेल्या वेळेमध्ये कंप्लीट करायचे होते. ह्या स्पर्धेत जवळपास 1500च्या आसपास स्पर्धकांनी भाग घेतलेला आणि 31 देशांमधनं स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले होते. आणि आत्तापर्यंत गोव्यामधल्या स्पर्धेत जवळपास 61 देशातल्या लोकांनी पार्टिसिपेट केलेलं आहे. आणि कालच्या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे आपले बेंगलोरचे खासदार तेजस्वी सूर्या किंवा तामिळनाडूमधले एक BJP leader Annamalai किंवा आमिर खानचा जावई यांनी पार्टिसिपेट करून ती स्पर्धा पूर्ण केली. आणि वेगवेगळ्या देशांमधले पण लोक होते आणि त्यांच्यामध्ये सिंधुदुर्गातला आमचा झेंडा घेऊन प्रमोद पण होता. आणि त्या गोष्टीचा आम्हाला अभिमान काय आहे, तर पहिली व्यक्ती आहे जिने आयर्नमॅन कंप्लीट केलेला आहे आणि त्याबद्दल माहिती देण्यासाठी आम्ही तुम्हाला बोलवले, कारण युवा वर्गापर्यंत ही बातमी जायला हवी तुमच्या माध्यमातनं. कारण ऑलिम्पिकमध्ये जवळपास 22 स्पोर्ट्स हे सायकलिंगमध्ये आहेत, 22 मेडल्स सायकलिंगमध्ये आहेत. स्विमिंग नंतर मला वाटतं सायकलिंगमध्ये सगळ्यात जास्त मेडल्स आहेत आणि त्यामध्ये युवकांनी सहभागी व्हावं, विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावं म्हणून त्यांना मोटिवेट करावं या दृष्टीने या सगळ्या गोष्टींची माहिती देण्यासाठी आम्ही आज ही प्रेस बोलवलेली आहे. मी प्रमोदला विनंती करेन, त्याचा मागच्या वर्षभरात, कारण तो काल गेला आणि जिंकला असं नाही आहे, ते मागच्या वर्ष 2-3 वर्षांचा जो प्रवास आहे, त्याची मेहनत आहे, त्याचं डेडिकेशन आहे, यामधनं हे आयर्नमॅन घडत असतात. आणि अनेक सेलिब्रिटी या स्पर्धेत मुद्दाम सहभागी होतात. मिलिंद सोमन सारखा सेलिब्रिटी असेल, त्यांनी स्पर्धा 2 ते 3 वेळा पार्टिसिपेट केलेलं आहे. असे अनेक लोक येत असतात आणि त्यांचं डेडिकेशन असेल किंवा मेहनत असेल या जोरावरच ही स्पर्धा जिंकली जाते. म्हणून मी प्रमोदचं खरंच मनापासून अभिनंदन करेन. आमची सिंधुदुर्ग सायकलिस्ट असोसिएशन आहे किंवा कुडाळ सायकल क्लबच्या माध्यमातून आमचा एक मेंबर म्हणून आम्हाला त्याचा खूप अभिमान आहे.
नमस्कार, मी प्रमोद भोगटे. काल गोव्याला झालेली आयर्नमॅन स्पर्धा 70.03 त्यांच्या दिलेल्या वेळात मी पूर्ण केली. तर मी तुम्हाला या स्पर्धेविषयी आधी काहीतरी थोडंफार सांगतो. ही आंतरराष्ट्रीय दर्जाची स्पर्धा असून जवळपास 31 देशातील लोकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला होता. त्यामध्ये अनेक सेलिब्रिटी सहभागी झाले होते. मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. त्यामध्ये या कार्यक्रमात तेजस्वी सूर्या हे कर्नाटकचे खासदार आहेत, त्यांनी सहभाग घेतला होता. आणि ह्या गोष्टीची दखल पंतप्रधान मोदींनी सुद्धा घेतली व त्यांनी त्यांच्या फिटनेस बद्दल त्यांचं कौतुक सुद्धा केलेलं आहे, या स्पर्धा पूर्ण केल्याबद्दल आणि फिटनेस बद्दल. मला वाटतं मागची एक 2 ते 3 वर्ष या स्पर्धेत ते सहभागी होत आहेत. मिलिंद सोमन यांनी गेल्या वर्षी ही स्पर्धा पूर्ण केली. आणि या स्पर्धेमध्ये एक बऱ्यापैकी फॉरेनर सहभागी असतात.
त्यांच्याकडे
ते खूप
दर्जे
इन्स्ट्रुमेंट म्हणजे सायकल वगैरे असतात. त्यांच्या सायकली या 25 लाखाच्या
दरम्यानच्या.
सायकली असतात. आणि माझी खूप दिवसाची इच्छा होती की गोवा आयर्नमॅन पूर्ण करावं. रील बघत होतो इन्स्टावर, फेसबुकवर, परंतु ते साध्य करण्यासाठी मला असा एक मार्ग सापडत नव्हता. तर माझे CA Patankar sir म्हणून आहेत, त्यांना एकदा भेटायला गेलो असता त्यांच्या तब्येतीतील फरक बघितला आणि त्यांना विचारलं काय कसं काय अशी तुमची तब्येत, तर ते म्हणाले मी असं असं एका अकॅडमीत हे करतोय, ट्रेनिंग घेतोय आयर्नमॅनचं.
तर तुला करायचं आहे काय? तर मी म्हटलं हो म्हणून. म्हणून जवळपास 10 महिन्यापूर्वी म्हणजे 9 जानेवारीला एक कोल्हापूरला एक अराता म्हणून एक अकॅडमी आहे, तिथे पंकज रावलू आणि आशिष रावलू हे दोघे जण मुलंच आहेत, ती 25 ते 30 वर्षाचे दोन भाऊ आहेत. त्यांनी फुल आयर्नमॅन स्पर्धा 9 तास 50 मिनिटात पूर्ण केलेली आहे. तर हे दोघे जण प्रशिक्षण देतात. तर मागचे 10 महिने मी यासाठी प्रयत्न करत आहे. मला रोज काय वर्कआउट करायचं हे त्यांच्याकडनं मोबाईलवर मेसेज येतो, हार्ट रेट काय राहायला पाहिजे, प्रॅक्टिस करताना तुमची पेस काय असायला पाहिजे, हे सगळे ते मला सांगतात. आणि त्यांच्या सूचनेप्रमाणे मी मागचे 10 महिने प्रयत्न करतो. तसंच ही तयारी करताना डाएट हा सगळ्यात महत्वाचा असतो. मला वाटतं मी बऱ्यापैकी जेवणामध्ये आता पूर्ण तेलकट, तिखट, तळलेले पदार्थ बंद केलेले आहे. त्यासाठी माझं वजन 90 किलो होतं, आता ते 76-77च्या दरम्यान आलं, म्हणजे 13 ते 14 किलो वजन कमी केलंय. आणि <clears throat> 10 महिन्याच्या प्रवासात मला वाटतं आठवड्यातनं 6 दिवस, 2 दिवस रनिंग, 2 दिवस स्विमिंग आणि 2 दिवस सायकलिंग अशी प्रॅक्टिस करतो मी. आणि 10 महिन्यात मी खूपच मोठा प्रसंग आला असेल ते 5 ते 6 वेळा माझ्याकडनं चुकलं असेल, एवढं मी 10 महिने पूर्ण प्रॅक्टिस केलेली आहे. तर आता स्पर्धेच्या दिवशी सकाळी 7 वाजता स्विमिंग स्टार्ट झालं, 7 वाजता स्विमिंग स्टार्ट झालं आणि सगळे स्पर्धक समुद्रात उतरले पोहण्यासाठी. 7:30च्या दरम्यान ओटी जाऊन भरतीचा वेळ झालेला होता, त्यामुळे प्रवाह सुद्धा बदललेला होता, पोहणे पण तसं थोडं जड होतं, पण ते झालं, शक्य झालं. बाहेर आल्यानंतर ताबडतोब तसंच बाहेर धावत जाऊन सायकल घेऊन <clears throat> Miramar to Ribandar करून वेर्णेला जायचं होतं आणि असे 2 लूप करायचे होते. याच्यात या 2 लूप मध्ये एकूण 6 खूप मोठे बकासूर चढाव होते, माणसाला हैराण करून टाकणारे. आणि मला वाटतं सायकलिंग 8 वाजता चालू झालं आणि 12, 12:30ला ते संपलं. आणि ह्या वेळेत एवढं उष्णतेचा त्रास होत होता, दोन्ही पायात क्रॅम्प आले, 3-4 वेळा स्पर्धा सोडण्याचा विचार आला मनात. परंतु रुपेश आणि शिवा तिकडे होते, त्यांनी मला काय ते करायला दिलं नाही. आणि गजा इकडनं फोन लावून लावून यांना सपोर्ट देत होता, हे मला सपोर्ट देत होते. असा प्रवास चालू होता. सायकलिंग संपल्यानंतर सायकल स्टँडवर लावताना मग त्या सायकलवरतून उतरण्यासाठी मला 5 ते 10 मिनिटं गेली, एवढे पायात क्रॅम्प आले. रनिंग करण्याची माझी तयारी नव्हती मनाची आणि ताकद पण नव्हती. तर या दोघांनी मला काय थांबायला दिलंच नाही, तसंच लंगडत लंगडत धावायला चालू केलं. साधारण एक 2.75 तास होते आणि 21 किलोमीटर रन करायचं होतं आणि 12:30 ते 3:30 या वेळेत ते पूर्ण करायचं होतं, 12:45 ते 3:30 या वेळेत. आणि हळूहळू सुरुवात केली. पहिल्या लूपमध्ये 7 किलोमीटरचे 3 लूप होते. कसं तरी झालं. हळूहळू दुसऱ्या लूपमध्ये थोडं स्पीड वाढलं. तिसरा लूप जमतच नव्हता. तिसऱ्या लूपमध्ये 3.5 किलोमीटर झाल्यानंतर थोडाच वेळ शिल्लक होता, जरा फास्ट धावायचं होतं. त्यावेळी ठरवलं आता काय होईल ते होईल, कुडाळात जायचं आहे आयर्नमॅन म्हणून. मग जीवाच्या आकांताने धावलो जोरात आणि एक 5-6 मिनिटं असताना शिल्लक असताना ते पूर्ण झालं. आणि सांगायचं म्हणजे ही सगळी कुडाळ क्लबसाठी खूप आणि आमच्या सगळ्या सिंधुदुर्गातील सायकल मित्रांसाठी, रनिंग मित्रांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. मला पण ते सगळं आनंद झाला. रावराणी सरांनी हे रोपटं लावलंय, त्याच्यातनं एक छोटंसं फळ मिळालं म्हणायला हरकत नाही. मदनी सर, रावराणी, राजन बोबाटे यांनी सुरुवातीला मिळून कुडाळ सायकल क्लब चालू केला. तिथनंच हा प्रवास चालू झाला. आम्ही एक मजा म्हणून रविवारचं सायकलिंग करत होतो. मी एवढ्यापर्यंत येऊन पोचेन असं मला कधी आयुष्यात वाटलं नव्हतं. गजा मला वेळोवेळी सांगायचा असा की तू आयर्नमॅन होणार आहेस, तू आयर्नमॅन होणार आहेस. आधी पण 8 दिवस सांगत होता तुझी स्पर्धा पूर्ण होणार आहे, तू काळजी करू नको, तुझी स्पर्धा. मी याला सांगत होतो की जर माझं 1 तास 10 मिनिटात स्विमिंग पूर्ण नाही झालं तर त्या ठिकाणी स्पर्धकाला बाद करून टाकतात. पण ते झालं माझं एक 50-52 मिनिटात पूर्ण झालं. तीच मनाला खूप जास्ती होती आणि अशा प्रकारे सगळं व्यवस्थित पूर्ण झालं. त्यावेळी खूप आनंदी झालो, पण त्याच्या अगोदरचे 1-2 तास खूप वाईट गेले. 3-4 वेळा रडलो मी. म्हणजे आता कुठं जाऊन कसं तोंड दाखवू, काय म्हणून हे करू. आणि खरं तर माझी तयारी झालेली होती ती 8:30च्या ऐवजी 7.5 तासात माझ्याकडनं पूर्ण व्हायला झालं पाहिजे होतं. आणि तसं मी तयारी केलेली होती. त्याच्या अगोदर तेवढी सायकल चालवून रनिंग केलेलं होतं, ते खूपच कमी वेळात झालेलं होतं. पण थोडंसं आदल्या दिवशीचं डाएट चुकलं आणि रात्री मला पूर्ण रात्र मी झोपलो नाही. मला पिंतामुळे उलट्या झाल्या, अंगातलं सगळं पाणी गेलं आणि सकाळी वॉर्मअप करतानाच मला क्रॅम्प यायला चालू आले. समुद्रात काहीतरी एक 500 मीटर अंतर शिल्लक राहिलं, 1.5 किलोमीटर नंतर पायात क्रॅम्प आले, पाय हलवायला सुद्धा हे नव्हती. त्यावेळी हाताच्या साहाय्याने बाहेर आलो आणि समुद्रातून सायकलकडे पण जाण्याची ताकद नव्हती. म्हणजे माझा पूर्ण प्रवास हा पायाच्या दुखण्यात झाला. मी छातीने अजिबात दमलो नव्हतो किंवा मला श्वास लागला नव्हता, कसलीच त्याची काळजी नव्हती, फक्त माझे पायच पुढे पडत नव्हते. हे दोघे जण साईडने मोटरसायकल घेऊन ओरडत होते, धाव धाव, चल चल, मार सायकल मार, सायकल मार.
हे नंतर जवळपास तेवढेच धावले.
हो, हे तेवढे धावले. <laughs> हे दोघे जण नसते तर मला वाटतं ही स्पर्धा नाही पूर्ण झाली असती माझ्या हातून. गजा त्यांना ऑनलाईन होता आणि हे
अवेअरनेस हवा तो हाच आहे की मुलांना, आजकालची मुलं काय व्हायची, काय होणार आहेत, त्यांचं भविष्य काय होणार आहे हे बघण्याची गरज आहे आणि हे आजकालचे पालक करत नाही आहेत. खरा हा जो आमचा उद्देश आहे ना, हे सगळं करतोय आम्ही, फक्त हे प्रेस कॉन्फरन्स घेणं आणि लोकांपर्यंत मांडणं हा आमचा उद्देश नाहीये.
फक्त काय याच्यातून कुठेतरी जागृती व्हावी. आज बरेच जण तुम्ही बघाल, हल्लीच एक ऍक्सिडेंट झाला, त्याच्यामध्ये लहान मुलं एक्सपायर झाली. बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये मोबाईलच्या अधीन बरीच मुलं झालेली आहेत. गाड्या फिरवणं, महागड्या गाड्या फिरवणं, मोबाईल घेणं, महागडे मोबाईल घेणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टीकडे मुलं जी जात आहेत हे आम्हाला कुठेतरी या आमच्या या संस्थेमार्फत आम्हाला कुठेतरी हे दाखवून द्यायचं आहे आणि त्यांना काहीतरी असं ध्येय, त्यांच्या डोळ्यासमोर असं ध्येय असं ठेवायचं आहे की आपल्याला हे करायचं आहे. प्रमोद कालच मला बोलला की रुपेश, मी 3 वर्षापूर्वी माझ्या डोळ्यांमध्ये आयर्नमॅन होतं, गोवा आयर्नमॅन, गोवा आयर्नमॅन मला करायचंय, मला करायचंय. ही जिद्द जी होती ना ती आजकालच्या मुलांमध्ये असायला पाहिजे. आणि खरोखर जर ही जिद्द धरून मुलं जर पुढे जातील ना तर त्यांना कोणीही जगामध्ये कोणीही अडवू शकत नाही. आज आम्ही जे करतोय, आमच्या मनामध्ये अजून बरेच असे विचार आहेत की जे काही म्हणजे मुलं जी आहेत ती मुलं कुठेतरी पुढे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.